नामदेवांचं जीवनकार्य. मी इथं क्षेत्रसन्यास पत्करल्यामुळं तुम्हाला इथं यावं लागलं, पण त्यात आनंदच आहे. कारण थोडं एकांतात जाण्यानं चित्त एकाग्र होतं आणि चित्तावर शुभ संस्कार होतात. मी तिथं वर्ध्यास आलो असतो तर तुम्हाला हा लाभ झाला नसता. नामदेवांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम तुम्ही आजच्या पवित्र दिवशी योजला. हा संयोग अति दुर्लभ आहे. आज कार्तिकी एकादशी. आज भगवान जागे होतात आणि आषाढी एकादशीला निजतात अशी आमच्या लोकांची कल्पना आहे. म्हणून हा जागृतीचा दिवस आहे. भगवत कृपेनं तुम्हा आम्हा सर्वांना जागृती येवो. वास्तविक प्रत्येक दिवस पवित्र आहे. प्रत्येक दिवशी सूर्यनारायण नित्य नवा आहे. वेदात एक सुंदर वाक्य आलं आहे, नवो नवो भवति जायमानः. रोज नवीन नवीन जन्म होतो आहे. कालचा मनुष्य आज नाही, आजचा उद्या नाही. आपल्याला भास होतो की तोच मनुष्य आहे. जसा आपल्याला भास होतो की तीच नदी वाहते आहे. नदी तीच वाहते खरी, पण पाणी कालचं वेगळं होतं आणि आजचं वेगळं आहे. जशी नदी तीच आहे असा भास होतो, तसाच भास होतो की मनुष्य तोच आहे. पण हे खरं नाही. सृष्टीत प्रतिक्षणी परिवर्तन चाललं आहे, म्हणून प्रत्येक दिवस पवित्र आहे. तथापि सामाजिक संस्कारामुळं काही दिवस विशेष पवित्र मानले जातात. अविस्मरणीय स्मरण. आज फार मोठे पुढारी आहेत, कुणी राजकारणात आहेत, कुणी साहित्यात आहेत. 700 वर्षानंतर का त्यांचा पत्ता लागेल? सत्पुरुषांचं स्मरण 700 वर्ष देशाला होत राहणं ही काही सामान्य गोष्ट नाही. आज जे कोणी पुरुष राजकारणात आहेत, साहित्यात आहेत, 700 वर्षानंतर त्यांचं स्मरण राहील की नाही हे कोण सांगू शकेल? परंतु नामदेवांचं जे स्मरण आहे ते आम्हाला अविस्मरणीय आहे. 2-3 दिवसांपूर्वीची गोष्ट. पंजाबातून 5-6 शीख आले. जसे तुम्ही भजनाचे सर्व साहित्य घेऊन आलात तसेच साहित्य घेऊन तेही आले होते. ते विचारू लागले, आम्ही थोडी सेवा करू? मी म्हटलं, अवश्य करा. पण मग ते माझ्यासमोर बसले आणि त्यांनी भजनं सुरू केली. 11:30 वाजले होते. तास सव्वा तास कार्यक्रम चालला. मी त्यांना विचारलं, कुठं जाणार आहात? ते म्हणाले, नामदेवांचं जन्मस्थान महाराष्ट्रात आहे, तिथं आम्ही जाणार आहोत. नामदेव वैष्णव, ते शीख, भिन्न संप्रदाय, पण नामदेवाविषयी त्यांना इतका आदर की त्यांच्या जन्मस्थानी जायला पाहिजे, तीर्थयात्रा करायला पाहिजे असं त्यांना वाटतं.
तिथं जाऊन आम्ही भजन करू अशी त्यांची श्रद्धा. नामदेवांचा मृत्यू पंजाबात. नामदेवांचं अंतिम स्थान, मरणस्थान पंजाबात आहे अशी पंजाबी लोकांची समजूत आहे. मी ते स्थान पाहिलं, माझीही तशीच समजूत झाली. महाराष्ट्राच्या लोकांना वाटतं की नामदेव महाराष्ट्रात जन्मला तर तो महाराष्ट्रातच मेलेला बरा, म्हणून त्यांनी पंढरपूरला नामदेवाची पायरी बांधली आणि मानतात की नामदेवांनी तिथं समाधी घेतली. संभव आहे की मृत्यूनंतर पंजाबातून काही रक्षा वगैरे आणून तिचं विसर्जन चंद्रभागेच्या किनाऱ्यावर केलं असेल. परंतु महाराष्ट्राचा माणूस त्या युगात इतका दूर गेला, पायी यात्रा करत गेला. आजच्यासारखी साधनं त्या काळी नव्हती आणि त्या ठिकाणी तो 20 वर्ष राहिला, सतत कार्य केलं. हे त्याला वेड लागलं म्हणून का तो तिथं राहिला? तो तिथं का राहिला हे समजण्यासारखं आहे. ज्ञानदेवांच्या मृत्यूनंतर थोड्याच दिवसांनी अल्लाउद्दीन खिलजीचं महाराष्ट्रावर आक्रमण झालं. तत्पूर्वी महाराष्ट्र मुसलमानांच्या आक्रमणापासून मुक्त होता. ज्ञानदेव गेलेले होते समाधीत, ते समाधीस्थ झाले होते. नामदेव हजर होता. नामदेव 80 वर्ष जगला आणि ज्ञानदेव 22 वर्ष जगला. म्हणजे ज्ञानदेवानंतर नामदेव जवळजवळ 50 वर्ष राहिला. त्यानं पाहिलं की सगळीकडे इस्लामचा प्रचार चाललाय. काही इस्लामचे राजे तर आले आणि गेले, काही टॅक्स घेऊन परत गेले, परंतु सुफी तत्वज्ञानी भारतात फिरत होते. ते महाराष्ट्रातही होते. परमात्मा एक आहे असं सांगत होते. नामदेवाची मुख्य कामगिरी. नामदेवानं विचार केला की हा जो हल्ला आहे तो कसा परतवता येईल, त्यातला चांगला अंश ग्रहण केल्याशिवाय होणार नाही. इंद्राय तक्षकाय स्वाहा म्हणून दोघांची आहुती दिली तर काय झालं? इंद्र अमर होता म्हणून तक्षकही अमर झाला. म्हणून इंद्रापासून तक्षकाला अलग केलं तर तक्षकाला मारता येईल. तेव्हा समोरून जो हल्ला चाललाय त्यात काही गुण आहेत व काही दोष आहेत. त्यातले गुण घेतले पाहिजेत, म्हणजे तो हल्ला परतवता येईल. इस्लाममध्ये एक फारच मोठा गुण आहे, तो हा की इस्लाम म्हणतो परमेश्वर एक आहे. पण हिंदूंमध्ये काय चालतं? कुणी गणपतीची पूजा करतात, कुणी कुणाची, कुणी कुणाची, आणि जो तो आपली उपासना श्रेष्ठ मानून चाललाय. फकीर सांगत होते अल्लाही एक आहे, मानव एक आहे. त्याशिवाय ते उपासनेचं खंडन करत होते आणि मूर्तीचं खंडन करत होते. नामदेवानं विचार केला, आपण सुद्धा एकच ईश्वर मानतो, परमेश्वराचं एकत्व तर आपणही मानतो. आपण 10 ईश्वर काही मानत नाही. हिंदूंचं मत वेदामध्ये एका वाक्यात आलं आहे, एकम सत विप्रा बहुधा वदंती. सत्य एक आहे म्हणजे परमात्मा एक आहे. परमात्मा म्हणजे सत्य आणि उपासक विप्र.
त्याची अनेकविध उपासना करतात. कोणी सूर्य, कोणी विष्णू, कोणी रुद्र अशा निरनिराळ्या उपासना करतात. अशी अनेक नावं उपासनेसाठी आहेत असं ते मानतात. परंतु परमात्मा एक आहे. हा झाला वैदिक धर्म. आणि इस्लाम काय म्हणतो? एकम सत मूर्खाः बहुधा वदंती. सत्य म्हणजे परमात्मा एक आहे आणि मूर्ख लोक त्याला नाना रूप मानतात. एवढा दोहोंमध्ये फरक आहे. सत्य एक आहे याबद्दल दोहोंचा वाद नाही, पण हे म्हणणारे उपासक अनेक रूप मानतात आणि इस्लाम म्हणणार मूर्ख अनेक रूप मानतात, एवढा फरक आहे. इस्लामचा गुण. हिंदू धर्मातही परमेश्वराचं एकत्व मानलंय, पण ते लोपल्यासारखं होतं. आम्ही नाना देवतांच्या मागे लागल्यामुळं या देवतेचा उपासक त्या देवतेच्या दर्शनाला सुद्धा जाणार नाही, इतकी तयारी होती. म्हणून नामदेवानं विचार केला की एकत्वाचं प्रतिपादन केलं पाहिजे. त्यानं काय म्हटलं? गणेश नमू तरी तुझाची देखणा, म्हणून नारायणा नमन तुझ. सारजा नमू तरी ते तुझी गायनी, म्हणून चक्रपाणी नमन तुझ. गणेशाला नमन करावं तर तो तुझ्याच कृपेनं बनलेला तुझंच रूप. शारदेला नमावं तर ती तुझीच गायनी कळा, म्हणून चक्रपाणी तुला नमस्कार असो. आपल्यामध्ये रीत आहे, आधी गणपतीला नमन करायचं, मग शारदेला नमन करावं. वेद नमू तरी तुझाची स्थापिता, म्हणून लक्ष्मीकांता नमन तुझ. ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या अशी ज्ञानेश्वरांनी सुरुवात केली. वेदाला नमस्कार करावा तर तोही परमेश्वराचंच गीत गातो म्हणून. नामा म्हणे भेटी आले पै राया, कोण गणी वाया सेवकासी. नामा म्हणतो रायाची भेट झाली, मग सेवकांची गणना कोण करणार? यात त्यानं काय खुबी काय केली? स्मरण तर सर्वांचं केलं, गणेश शारदा सर्वांचं स्मरण केलं, पण सांगितलं की हे सर्व सेवक आहेत आणि तो स्वामी आहे. स्वामीची गाठ पडल्यानंतर, राजाची मुलाखत झाल्यानंतर त्याच्या घरच्या चाकराला, पट्टेवाल्याला कोण पुसतो? त्याला म्हणायचं हे आहे की जोवर राजाची भेट झाली नाही तोवरच या सेवकांचं महत्त्व आहे, काम आहे. हे परमेश्वराच्या भेटीसाठी मदत करतात. सेवकामार्फतच राजाकडे जाता येतं, परंतु परमेश्वराच्या साक्षात दर्शनाचा अनुभव आल्यानंतर यांची गरज काय? नामदेवानं इथं मोठ्या खुबीनं बहुदेवतांचं मंडनही केलं आणि खंडनही केलं. इस्लामची ही भूमिका नामदेवानं स्वीकारली. म्हणून जिथं तिथं इस्लामचा प्रचार होता तिथं तिथं यात्रा करत नामदेव पोचला.
ज्ञानदेव आणि नामदेव दोघं यात्रेला निघाले. ती ज्ञानदेवांच्या प्रचाराची यात्रा होती, ती नामदेवांची यात्रा नव्हती. नामदेव त्यांचा सहयोगी होता आणि ती महाराष्ट्रात मोठ्या ठिकाणी झाली. पण जिथं जिथं इस्लामचा प्रचार झाला तिथं तिथं नामदेव पोचला. इस्लामचा प्रचार सगळ्यात जास्त पंजाबात होता, म्हणून नामदेव तिथं गेला आणि त्यानं तिथं अड्डा लावला. तिथं तो 20 वर्ष राहिला. महाराष्ट्राहून पंजाब 1200 मैल तो पायी पायी गेला आणि त्यानं अखंड 20 वर्ष प्रचार केला. का केला? त्या ठिकाणी त्यानं पाहिलं की प्रत्येक गावात एक फकीर फिरत आहे आणि ईश्वर एक आहे असं समजावून सांगत आहे. नामदेवानं विचार केला, ही एकता तर आपल्याही धर्मात आहे, पण ती सांगितल्याशिवाय कशी कळणार? त्यानं एक भजन केलं आहे, त्यात एका बाजूला हिंदूला टोला हाणला आणि दुसऱ्या बाजूने मुसलमानाला. हिंदू पूजै देहुरा मुसलमानू मसीती, नामे कोई सेविया जह देहुरा न मसीती. नामदेवानं ज्याची पूजा केली तो देऊळही नाही आणि मशीदही नाही. हिंदू देवळाची पूजा करतात आणि देवाला विसरले. मुसलमान मशिदीची पूजा करतात, मशिदीतच परमेश्वर आहे असं मानतात. म्हणजे तुम्ही सुद्धा मूर्तीपूजक आहात. म्हणून दोन्हींची पूजा सोडा आणि अंतर्यामी जो भगवान आहे त्याच्याकडं वळा असं सांगत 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 नामदेव फिरला. त्याचा परिणाम असा झाला की इस्लामची जी लाट आली होती ती थोपवली गेली. यानंतर नानक आला, त्यानं तेच सांगितलं. नानकानंतर कबीर आला, त्यानं हिंदू आणि मुसलमान यांची एकता किती आहे ते समजावून सांगितलं. आणि सर्वात मोठा प्रहार केला तो तुलसीदासांनी. त्यांनी रामायणात पदोपदी देवांची निंदा केली आहे. राम आणि कैकेयीमध्ये देव दाखल होतात आणि कैकेयीची बुद्धी बिघडवतात. राम आणि रावणात देव दाखल होतात आणि रावणाला भडकावतात. जिथं जिथं देव मध्ये येतात तिथं विघ्न आणतात. रामाच्या कार्यात विरोधी होतात. राम हा एक भगवान आहे, बाकी देवता गौण आहेत. हा इस्लामचा विचार त्यांनी रामायणात कुशलतेनं गोवलाय. नामदेव, नानक, कबीर आणि तुलसीदास या चारांनी मिळून ही लाट परतवली. फार मोठं कार्य केलं. हिंदीमधला उत्तम लेखक. तुमच्या इतिहासात याचा पत्ता लागणार नाही. तुम्हाला हा इतिहासच माहिती नाही. इतिहासात तुम्हाला 100-500 राजांची नावं शिकवतात आणि म्हणतात लक्षात ठेवा. पण शिकवणाऱ्यांना माहीत असतं की इतकी नावं काही विद्यार्थ्यांना लक्षात ठेवता येणार नाहीत, म्हणून मग 33% लक्षात ठेवा म्हणतात आणि तेवढ्यात पास करतात. असं तुमचं चाललंय. तो तुमचा इतिहास जनतेला माहीतच नाही. जनतेला फक्त नामदेव, तुकाराम, एकनाथ हीच नावं माहीत आहेत. जनतेमध्ये श्रद्धा आहे आणि आपलं खरं कल्याण करणारे कोण आहेत हे जनता ओळखते. ऐतिहासिक दृष्टीनं विचार केला तर मौज आढळते ती ही की नामदेव बहुधा हिंदीमधला पहिला अभिजात उत्तम लेखक आहे. नामदेवापूर्वी काही भाटांची गाणी वगैरे झाली होती, पण लेखक असा नामदेवच. नामदेवानंतर 200 वर्षांनी नानक आला. नामदेवानं हिंदी भजनं लिहिली, त्यात मराठीचं मिश्रण होतं. इभई विठ्ठल उभई विठ्ठल, विठ्ठल बिनू संसार नाही. इथं विठ्ठल आहे, तिथं विठ्ठल आहे, विठ्ठला वाचून संसार नाही. विठ्ठल आहे पंढरपुरात आणि नामदेव गातो पंजाबात. विठ्ठलाचं नाव त्यांनी पंजाबात गायलं. परिणाम काय झाला? 200 वर्षानंतर नानक आला. नानकाची गीतं चालली. नंतर 100 वर्षांनी गुरु अर्जुन आला. त्यांनी भजनांचं संकलन केलं. त्यात नानकाची भजनं होतीच, पण त्यात नामदेवांची भजनं घातली. नामदेवांनंतर 200 वर्षांनी नानक आणि 100 वर्षांनी अर्जुन. त्यानंतर भजनांचं संपादन झालं. म्हणजे 300 वर्ष नामदेवांची भजनं समाजात चालली होती. तुम्हीच विचार करा, 300 वर्ष एखाद्याची भजनं समाजात चालत असणं ही काय लहान गोष्ट आहे? मी घुमाणला गेलो होतो. तिथं नामदेवांची समाधी आहे. मी पदयात्रेत होतो. नामदेव माझ्यापुढं चालतो आहे असं समजून मी चालत होतो. सिकंदर बादशहा जिथून परतला तिथंही मी गेलो होतो. माझी पदयात्रा मुद्दाम वाकडी करून गेलो होतो आणि तिथं मला बोलण्याची इच्छा झाली की सिकंदर पंजाबला जिंकू शकला नाही, पण नामदेव जिंकू शकला. प्रेमानं, प्रेम जिंकणारा नामदेव. प्रेम सर्वात मोठा पैलू. नामदेवाच्या जीवनाचा सर्वात मोठा पैलू म्हणजे प्रेम. नामदेवा इतका प्रेमळ कोण झाला माहिती नाही. सर्व साधू संत प्रेमळ असतात, पण नामदेवानं कमालच केली आहे. नामयाचे प्रेम केशवची जाणे, केशवासी राहणे नाम्यापायी. केशव तो नामा, नामा तो केशव. कुणाची हिंमत आहे बोलण्याची की विन्या भगवान आहे आणि भगवान विन्या आहे? विन्या म्हणू शकतो का असं? पण नामदेव म्हणतो, प्रेम भक्ती भाव मागत असे म्हणतो, मागतो प्रेम आणि भक्ती. विष्णुदास नामा उभा केशवदारी, प्रेमाची शिदोरी मागत असे. मला थोडं प्रेम द्या म्हणतो. भगवंताशी नेहमी नित्य गोष्टी बोलणारा नामदेवच आहे. जसे तुम्ही आम्ही गोष्टी बोलतो तसंच नामदेवांची प्रार्थना ऐकून परमेश्वर बोलतो ते सुद्धा नामदेव लिहितात. घेरे घेरे नाम्या दिले माझे प्रेम, घोकी माझे नाम सर्व काळ. देव म्हणतो, अरे नामदेवा घे माझं प्रेम, मी तुला दिलं, मागणी होती ना तुझी प्रेमाची, मग घे.
शिरावरी हात ठेवीतसे माझ्या, अभिमान तुझा गेला म्हणून. नामदेव म्हणतो, देव माझ्या शिरावर हात ठेवून मला सांगतो की तुझा अहंकार गेला, असं देवांनी मला आश्वासन दिलं. असा सदा सर्वदा भगवत साक्षात्कार, भगवत दर्शन, भगवत सान्निध्य लाभले नामदेवानं अनुभवलं. कित्येकांना गंमत वाटते, ही गंमत नाही, खरंच आहे. देवाचा शब्द ऐकू येऊ शकतो. भगवंताशी बोलू शकणारा सेंट पॉल होता. देवाचा शब्द सेंट फ्रान्सिस ऑफ असिसीनं ऐकला होता. आधुनिक काळातील उदाहरण द्यायचं म्हणजे रामकृष्ण परमहंस. तो दक्षिणेश्वरचा पागल देवाशी बोलत होता. परिवर्तनकारी स्पर्श. पण नामदेवाचा जितका परिचित होता देव, तितका क्वचितच कोणाला कोणाचा परिचित असेल. नामदेवाचा स्पर्शच मुळी हृदय परिवर्तन करणारा झाला. तो जिथं जिथं जाई तिथं हृदयाला स्पर्श करी, परिवर्तन करी. त्याची बायको महासंत होती, त्याची मुलं संत होती, त्याच्यापाशी राहिलेली जनी दासी संत होती. आपल्या स्पर्शानं कुटुंबाचं परिवर्तन करणारा विरळा. एखाद्या माणसाविषयी बाहेर सर्वांना आदरभाव असतो, पण कुटुंबातील माणसं वश होत नाहीत. पण नामदेवाच्या कुटुंबातील तमाम सगळी माणसं त्याला वश झाली होती. व्यापक समूह भावना. नामदेवाचं प्रेम सामूहिक होतं. मी एकटा नामदेव असं नाही, आम्ही सगळे नामदेव. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे माझी स्नान जे करती, दर्शन हेळा मात्र तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळीती. हे जे वाक्य आहे त्याचा अर्थ चिंतन केल्याशिवाय कळणार नाही. नामदेव स्वतःविषयी कधीही बहुवचनात बोलत नाही. नाम्या म्हणे किंवा फार झालं तर नामदेव, नेहमी एकवचन. परंतु या ठिकाणी बहुवचन आहे. केशवासी नामदेव भावे ओवाळीती. पंढरपूरला असंख्य भक्तजन येतात, देवाला आळवतात, ओवाळतात. ते सर्व नामदेव आरती करत असतात. नामदेव आपल्या ठिकाणी समूहाची कल्पना करतो आणि सबंध समूह परमेश्वराची आरती करतो. म्हणजे हे सगळं नामदेवच एकत्र झाले आहेत, अशी त्यांची व्यापक समूह भावना आहे. नामदेवाचं प्रेम व्यक्तीत सामावलेलं नाही, समष्टीयुक्त प्रेम आहे. त्याशिवाय अहंकाराचा लोप होणार नाही. अहमला कापायचं असेल तर समूहात लीन झाल्याशिवाय गतीच नाही. एके ठिकाणी नामदेव भगवंताचं सुंदर वर्णन करतो. म्हणतो, हे देवा, तुझं नाव सुंदर आहे, रूप सुंदर आहे, तुझं दर्शन सुंदर आहे. म्हणजे काय? नाम म्हणजे साहित्य. परमेश्वराला वाहिलेलं साहित्य फार सुंदर आहे. रूप सुंदर आहे म्हणजे सबंध सृष्टी म्हणजे सायन्स सुंदर आहे. ईश्वराचं शोध करणारं सायन्स सुंदर आहे. दर्शन म्हणजे अध्यात्म, फिलॉसॉफी सुंदर आहे.
नामा म्हणे तुझे अवघेची सुंदर, पण आता काय तुम्ही सांगाल ते सांगा. पुढं काय म्हणतो तो? तुझं सर्व सुंदर आहे, बर्व आहे, तुझे अवघेची बरवे, पण त्याहुनी बरवे प्रेम तुझे. तुझ्या वासापेक्षा, साहित्यापेक्षा, सायन्सपेक्षा, सृष्टीपेक्षा, फिलॉसॉफीपेक्षा तुझं प्रेमच मोठं सुंदर आहे. अशा प्रकारे नामदेव केवळ प्रेममयच आहे. ज्ञानदेव आला, नामदेवाला म्हणाला, आपण यात्रेला जाऊ, आपण एकेकटे काम करतो ते पुरेसं नाही, आता आपण जरा लोकात जाऊ, लोकांना काही गोष्टी सांगू, समाजात जाऊन तेथील दुधात थोडं दही मिसळवू आणि त्या दुधाचं दही करू, जाऊन येऊ चला यात्रेला. नामदेव म्हणाला, मी जरा देवाला विचारून येतो आणि देवासमोर उभा राहून डोळ्यात अश्रू आणून देवाला विचारतो, ज्ञानदेव मला यात्रेला बोलावतोय, पण तुझा वियोग मी कसा सहन करीन? देव म्हणाला, तो बोलावतोय, तो संत पुरुष आहे, महापुरुष आहे, तो माझा अवतार आहे, तू त्याच्याबरोबर जा आणि तुम्ही दोघे तिथं जिथं जाल तिथं तुम्हा दोघांबरोबर तिसरा मी असेन. असं देवांनी सांगितल्याबरोबर तो ज्ञानदेवाबरोबर गेला यात्रेला. महाराष्ट्राचे 5 संत. मागे मी एक भजन बनवलं होतं, ते गाऊन दाखवून मी समाप्त करतो. ज्ञानदेव ज्ञानदेव नामदेव नाथ तुकोबा समर्थ, ज्ञानी प्रेमी शांत विरागी कर्मरत. ज्ञानदेव होता ज्ञानी, नामदेव प्रेमी, एकनाथ महाराज शांत, तुकाराम विरक्त विरागी होता, समर्थ म्हणजे रामदास कर्मरत होते, कर्मयोगी होते. असे हे 5 पुरुष महाराष्ट्रात होऊन गेले. त्यांना एकत्र करून मी ते भजन केलं. पूर्वी इथं ते मी गात असे, आज त्याची सहज आठवण झाली म्हणून तुमच्यासमोर मांडलं. 9 नोव्हेंबर 1970ला नामदेव सप्तशताब्दीत दिलेलं प्रवचन.